नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
इंगळी इथं श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र शाखा इंगळीच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावातून पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र शाखा इंगळीच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पहाटे 5 वाजता षोडोपचार पूजा करण्यात आली. त्यानंतर स्वामी व स्वाहाकार करण्यात आला. त्यानंतर ठीक 8 वाजता भूपाळी आरती करण्यात आली. त्यानंतर स्वामी समर्थांची पालखी गावातून विठ्ठल मंदिर, गावचावडी, होळीकट्टा, शिवाजी चौक मार्गे पुन्हा विठ्ठल मंदिरात आणण्यात आले. त्यानंतर 10:30 वाजता स्वामींची आरती करण्यात आली. यावेळी भजनी मंडळाकडून स्वामींचा जयघोष व भजन करण्यात आले. त्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी ठीक 6 वाजता महाआरती व प्रसाद करण्यात आला. संपूर्ण दिवसभरात त्रिकाल आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात पुरुष व महिला सेवेकरी उपस्थित होत्या. या पालखी सोहळ्यासाठी गावातील सर्व भजनी मंडळी, महिला भजनी मंडळी यांनी पालखी सोहळा उपस्थित राहून भाविकांना मंत्रमुग्ध करत स्वामींचा जय जयकार करत पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन संपूर्ण वातावरण स्वामीमय करून सोडले होते. यावेळी नदीवेस गणेश मंडळ यांच्याकडून पालखी सोहळ्यात उपस्थित असणाऱ्यांना सरबताचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात गावातील सर्व स्वामी भक्त, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, स्वामी सेवेकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जा की जा. जा. आरती तो करणार.
असता पाटीराका.
त्याला टोपी द्या की, महिलांना नाही द्यायची.
नाही.
हम्म.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जरासं.
घातलं घातलं, पाणी घातले.
अनंत कोटी
ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ स्वाहा, श्री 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 स्वाहा, श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ.
बस की जेवायला आणि चल. हा? बाबा, आणि मग मला येत.